नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही छान असेल. माझे मित्रमैत्रिणी खूप आनंदात असेल अशी देवाचरणी प्रार्थना आणि प्रत्येकजण खुश राहू देत. सकाळचे वाजले होते 6. नळ सकाळी 6 वाजता येतो म्हणून तेव्हा उठली आणि नळ चालू केला, मग वर गेली. इतका छान पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता, तेही उठत असतील सकाळी त्यांच्या कामावर जायला किंवा त्यांनाही त्यांचे त्यांचे कामं असतील. इतकं छान प्रसन्न वातावरण वाटत होतं. सकाळी छान पक्ष्यांची किलबिल चालू होती. पाणी वगैरे टाकीमध्ये बघितलं आणि नळ चालू होता. मग म्हटलं थोडा घ्यावं, मोबाईलमध्ये घेऊन घ्यावं आपण, छान आवाज येतो आहे. म्हणून मग मी मोबाईलमध्ये चालू केला व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवण्यासाठी, छान एन्जॉय करण्यासाठी मग व्हिडिओ चालू केला. इतकं छान छान वाटतं ना सकाळी सकाळी. आणि सकाळी उठलं तर लगेच कामही लवकर होतात. असं छान मस्त तसं झोपताना असं वाटतं की मस्त आरामशीर झोपावं, काही उठावं नाही, काही नाही, काही नाही. खूप आळस येतो. पण एक वेळचं जर का उठलं ना आपण तर मग काही आळस येत नाही, बरोबर मग सगळी कामं होतात. पण उठायच्या वेळेसच इतका आळस येतो की जसं काही आपण 12 महिन्यापासून जसं झोपेलाच गेलेलो नाही, आजच झोपलेलो आहे, इतका उठेपर्यंत आळस येतो. आणि एक वेळची मग झोप झाली, आपण उठलो की बरोबर मग कामाला लागतं. आणि कामही इतक्यात मग पटपट होते, कारण मुलं झोपलेले असतात. आमच्याकडेही स्वया आणि स्वयांक झोपलेले होते, म्हणून मग नंतर माझं पाणी वगैरे माझं सगळं काम आवरलं. आणि मग मुलांचेही शाळेचं असते तर सगळं करावं लागतं. इतकं छान शांत वातावरण असतं सकाळी आणि दिवसभर चाव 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 चाव, नुसतं हॉर्न काय, बोलणं काय, सगळा आवाजच आवाज दिवसभर. सकाळी आणि रात्री किती शांत वातावरण असते. सकाळी पक्ष्यांची आवाज ऐकून इतकं छान वाटत होतं, असं मस्त भारी वाटत होतं. खूप सारी झाडं आहेत इकडे आणि त्या झाडांमुळे मग ते पक्षी पण असतात, त्यामुळे इतकं भारी वाटत होतं. नंतर सूर्य उगवला आणि इतकं छान असं मस्त वाटत होतं. छान अशी त्याची किरणं ते निघालेलं असतं, मला तर दिसतच असेल आणि भारी भारी वाटतं मस्त. आंब्याचे झाड आहेत इकडे. स्वयाचा अभ्यास चालू होता. ती म्हणाली की मी हे पेज आधी करू की दुसरं पेज करू? मग मी म्हटलं तू आधी ते कर. तर ती म्हणते की मी आधी हे करून घेते. तिला नुसतं तिने विचारायचं होतं, करणार तर ती तिच्याच मनाचं करणार होती.
ते करून घे ना पहिले.
पण म्हटलं चल ठीक आहे, ती तिची तिची होमवर्क करते. स्वयांक लागल्यास परेशान करते की हे नाही करणार, होमवर्क नाही करणार, त्याला बदमाशीपणा करायला सांगा. स्वयाबरोबर तिचं होमवर्क नीट करते.
शाळेतून आल्याबरोबर बॅग घेईल, आपलं होमवर्क करेल. जर कदाचित एखाद्या वेळेस राहूनही गेलं खेळण्याच्या ह्याच्यात वगैरे, तर नंतर ती बरोबर स्कूलमध्ये जायच्या आधी ती कंप्लीट करून घेते.
तू काय करतो स्वयं?
तिचं काही टेन्शनच नाही. आणि इकडे स्वयंचं चालू असते. मग नंतर पप्पांनी गाडी आणलेली होती, तर गाडीचं कौतुक तर करावंच लागणार ना, म्हणून गोल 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 फिरणं चालू आणि गाडीमध्ये गाणे लावून घेतले. ते गाणे लावलेत आणि मग त्याच्यानुसार डान्स चालू. त्यांना इतकी खुशी की बस रे बस. आधी आपल्या वेळेस कुठे गाडी वगैरे होती, आपण तर लगोरी खेळायचो, लंगडी खेळायचो, लपाछपी, पकडमपकडी, अजून बर्फ पाणी, नदी का पहाड, इतके सारे गेम असायचे. गोट्या राहायच्या, ते अजून अमरावती गट वगैरे राहायचा.
लागते ते तुम्ही हळूच नाही सेवानी खराब लागते.
किती सारे खेळ खेळायचे होते, डोळ्याची पट्टी. आणि आता एकतर मोबाईल, नाहीतर मोबाईल नाही मिळत असेल तर काही खेळणी.
राहू दे हेच. हा दाखव.
तर आमच्या घरी तर मोबाईल मिळत नाही, कारण मी मोबाईलच देत नाही त्यांना. मोबाईल द्यायला काही नाही, कधीमध्ये द्यायला हा छोटा मोबाईल द्यायला.
ते उडून जाईल तुझं, ते वेणी घालावी लागल.
आणि मोबाईल द्यायसाठी काही नाही, पण त्यांचं कसं आहे की मग मोबाईल दिला ना त्याची सवय लागून जाते आणि मग नंतर ते आपल्यालाच त्रासदायक होतं की नाही म्हटलं तर मग चिडचिड आणि कुठेही तमाशा करणं.
ती बॅग पडलेली आहे स्वया.
त्याच्यापेक्षा आधीच मोबाईल नाही दिलेला बरा. इथे स्वयांकची मस्ती चालू होती.
स्वयंक, स्वयंक, तू होमवर्क कर, मग मी तुला गार्डनमध्ये.
त्याला विचारत होती, तो काय करतो, स्कूलमध्ये जायचं नाही राहिलं की असं डोकं गोल फिरवतो आणि म्हणतो की मला चक्कर येत आहे, मी नाही जात आई, आज मला बरं नाही वाटत आहे, माझं पोट दुखत आहे.
चक्कर कसे येते?
डोक्याला हात लावतो आणि पोट दुखत आहे म्हणतो, असा करतो तो.
पायावर चक्कर येते कसे? असे. आणि तुला तसा चक्कर कसा येते बसून सांग बरं. बसला हो, चल बसला हो. आम्ही जाते मग स्वया दीदी आणि मी. तिचं होमवर्क झालं की तू तुझं कर ग होमवर्क पटकन. तू चुकीचं म्हणू नको, तिचं चुकून जाईल तुझ्यामुळे. जानेवारीचं स्पेलिंग सांग. जे ये
JANUARY.
कसा?
त्याच्यामुळे माझं चुकून गेलं आजवाली तर.
हा का, असं झालं.
लॅम्ब बोलली, Lamb lamb.
हा बोल रे.
ARY January.
A R Y आणि समोरचा जे ये
JANUARY असं.
हा.
JANUARY Y Y Y Y Y.
बोल स्वयंक, तुझ्या टीचरचं नाव काय आहे? नाही माहिती? अभ्यास करतो तू स्कूलमध्ये? माहित नाही? तू तर झोपतो म्हणे, टीचर म्हणत होत्या. हा स्वयंक बोल, ते चक्करचं सांग मला, मग मी मोबाईल देईन तुला. चक्कर कसं आहे ते बसला हो, बसून दाखव मोबाईलसाठी. चक्कर कसं आहे ते दाखव करून पटकन.
स्वयं चक्कर कसा येते? कसा येते? हे मान कशी अशी गोल फिरते, कसं चक्कर कसा येते? असा चक्कर आहे. तू म्हणून दाखव ना ते तुझ्या भाषेत, चक्कर येत आहे कसं म्हणून तर दाखव. मोबाईल पाहिजे? मोबाईल पाहिजे का? मग चक्कर कसं आहे ते सांग. तुला वाटते का मी मोबाईल देईल म्हणून? <laughs> सोया, तुला काय वाटते?
नाही दे.
Very good. Homework काय रे?
आम्हीच्या घरी पण नाही नेणार आहे. तू देते मोबाईल मला. गलत.
मी देते तुला.
हा.
तू अभ्यास करशील तर देईल. जर तू पूर्ण वन पेज पूर्ण लिहून काढशील तर मी तुला 5 मिनिट मोबाईल देईल.
आई.
हां, लिहितो का? चल आपण अभ्यास करू, चल.
डुगूचं पहिले संपते की माझं?
हा, दीदीचं होते, दीदी जिंकते की तू चलतो? हा की मग धपाटे खाल्ल्यावर बसायचं अभ्यास करायला?
धपाटे.
प्रेमाने बसतो की धपाटे खाल्ल्यावर?
धपाटे म्हणजे?
बसशील ना? हां, चाल मग. तू पॅन्ट शिवून राहिला का? आता तर निघणारच नाही सुई. घे घे आता. आता अजून तो तिकडून सुई घालन आणि नाही निघणार आता तो.
थांब, मी काढून देते. तुलाच काढून देऊ? हा, काढ.
कुठं आलं? तू अजून सुई धाग्यानं शिवल्यासारखं केलं. उद्योग करावंच कशाला असं म्हणते मी.
इथे त्याला विचारत आहे की तू सुई धाग्याने काय करत आहे, पॅन्ट शिवत आहे का?
हा.
तर तो त्याचे पराक्रम चालू होते काहीतरी.
हा, ते माहिती, पण करतो कशाला असं म्हणत आहे.
आणि त्याला विचारलं नाकात काय टाकतो, तर हा काहीही उद्योग करतो. तर नाकात कणिक टाकायची म्हणते. कणिक काय करतो आपण, पोळी करत असताना कणिक घेतो, त्याला हातावर लांब लांब करतो असं आणि ती नाकात टाकतो.
स्वयं नाकात काय टाकावं लागते रे? <laughs>
आम्ही संध्याकाळी लग्नाला गेलेलो होतो, मग तिथे थोड्या फोटो क्लिक केल्या. म्हटलं चला यामध्ये टाकून द्यावं, मोबाईलमधल्या तशाही मग गायब होऊन जातात म्हणून. इथे हे भटजी, यामध्ये आम्ही पैसे जमा करतो.
कोण आहे रे हा?
एक माझा आहे आणि एक ह्या दोघांचा आहे.
हं?
ते पैसे तसे चॉकलेट वगैरे खायला पाहिजेत ना, मग ते नाही देत त्यांना.
हा काय देतो आपल्याला मग?
पैसे दिले की कोण जिंकणार, मग जो जिंकणार त्याच्यासाठी मग आपल्या पैशाने ज्याला जे घ्यायचं आहे तो घेईल.
नमस्कार म्हणतो, मला पैसे द्या, मी तेच पैसे तुम्हाला मग नंतर एकानं परत करीन.
म्हणून मग नंतर त्यांची मेहनत चालू राहते त्याच्यात पैसे टाकायची.
असा म्हणतो.
दुकानात जात नाही, मग पैसे मिळाले की त्यामध्ये टाकते.
द्यायचा ना मग याला पैसे?
कारण आईचा गुल्लक भरल्यापेक्षा पहिले आपला गुल्लक भरायला पाहिजे ना.
कुठे द्यायचं?
म्हणून इथे मी स्वयाची मजा घेत होती की डुगू काळा, डुगू काळा, स्वया डुगूची बहीण काळी, म्हणजे स्वयांगची बहीण काळी, स्वयांगचे पप्पा काळे आणि मम्मी खूप गोरी, कारण मी घरातून सावळी आहे समजा आणि हे तिघेही खूप गोरे आहेत, म्हणून माझं असं चालू होतं, त्यांची मजा घेत होती.
कुठे गेला?
दीदी आहे काळी.
डुगू काळा, डुगू काळा, डुगूची बहीण काळी, डुगूचे पप्पा काळे, डुगूची मम्मी गोरी, गोरी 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 गोरी, लईच गोरी मम्मी गोरी मम्मी गोरी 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 गोरी, है ना?
मम्मी काळी, मम्मी काळी, मम्मी काळी, मम्मी काळी, काळी, मम्मी काळी, मम्मी काळी, मम्मी मम्मी काळी.
मी जास्तच गोरी आहे ना? उजेड पडतो ना माझा?
नाही.